जागतिक ख्यातीचे व्यावसायिक चित्रकार प्रमोद दिक्षित यांचे पोलादपूर सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये सोमवारी चित्रप्रदर्शन. पाठमोरे श्री रामलल्ला चेहऱ्याने कसे दिसत असावेत? प्रमोद दीक्षितांच्या कुंचल्यातून अप्रतिम कल्पनाविष्कार. कमर्शियल आर्ट्समध्ये जागतिक ख्यातीप्राप्त चित्रकार आणि पोलादपूरचे सुपुत्र प्रमोद दिक्षित यांच्या वैविध्यपूर्ण चित्रांचे प्रदर्शन पोलादपूर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या श्री गणेशासमोर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सभागृहामध्ये येत्या सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. जागतिक स्तरावरील जाहिरात कंपन्यांच्या मागणीनुसार चित्राद्वारे संकल्पना सादर करणाऱ्या प्रमोद दिक्षित यांना गेल्या काही वर्षापासून पोलादपूर तालुक्यातील ग्रामीण जनजीवनाने घातलेली भुरळ त्यांच्या अनेक प्रकारच्या चित्रकृतींद्वारे स्पष्ट होत असून पंतप्रधान मोदी यांचा हात धरून राम मंदिरामध्ये जाणारे पाठमोरी श्री रामलल्ला चेहऱ्याने कसे दिसत असावेत हा कल्पनाविष्कार प्रमोद दिक्षित यांच्या कुंचल्यातून अप्रतिमपणे साकारला गेला आहे. चित्रकलाप्रेमींसह सर्वांनीच जागतिक ख्यातीचे चित्रकार प्रमोद दिक्षित यांचा कलाविष्कार पाहण्यासाठी आवर्जून चित्रप्रदर्शनाला भेट देण्याचे आवाहन गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष अमरदीप नगरकर यांनी केले आहे.
नमस्कार, मी प्रमोद दिक्षित, पोलादपूरलाच राहतो. मी कमर्शियल आर्टिस्ट आहे. जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये माझं शिक्षण झालंय आणि ॲडव्हर्टायझिंग एजन्सीमध्ये खूप करिअर केलं, 25 वर्ष मी काम केलं त्या फील्डमध्ये. तर माझा परिचय असा आहे की माझे वडील शिक्षक, प्राथमिक शिक्षक असल्यामुळे जिल्हा परिषदेच्या जिल्ह्यात त्यांच्या बदल्या व्हायच्या. परसुळ्यात ते असताना माझा जन्म झाला 61मध्ये, 1961मध्ये माझा जन्म झाला. त्यावेळची परिस्थिती परसुळ्याची खूपच बिकट होती, तरी सुद्धा त्या परिस्थितीतून शिक्षण, जन्म झाल्यानंतर सातवीपर्यंत शिक्षण माझं साखरलं झालं. सातवीनंतर पोलादपूरला आलो, दहावी, आठवी, नववी, दहावी. दहावीच्या शिक्षणानंतर दहावीचं शिक्षण घेत असताना ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये मी बरेच वेळा काही बक्षिसं मिळवली. जे जिल्हा स्तरावर बालचित्रकला स्पर्धा व्हायची त्या तिन्ही वर्षे, आठवी, नववी आणि दहावी, तिन्ही वर्षे मी सतत मला बक्षीस मिळालं. आणि दहावी पास झाल्यावर वडिलांना थोडासा आपल्या मुलाबद्दल भविष्याबद्दल विचार करतात, त्याला पुढे कुठल्या साईडला पाठवायचा. माझं ड्रॉइंग चांगलं असल्यामुळे वडिलांनी जे जे स्कूल ऑफ आर्टचं नाव ऐकलं होतं, त्यांना सुद्धा त्याची माहिती नव्हती, पण नाव ऐकून होते की ते इथे उच्च शिक्षण तिथे मिळतं म्हणून. तर त्यांनी मला तिथे शिक्षण घेऊन गेले आणि तिथे मी ऍडमिशन घेतलं. तिथे ऍडमिशन घेतल्यानंतर त्यावेळी पेइंग गेस्ट म्हणून दुसरीकडे राहत होतो, पण ते कॉलेजमध्ये नवीन होतो, खेडेगावात नाही गेलो होतो, त्यामुळे तिथलं कल्चर आणि हे खूपच फरक होता. पण पहिल्या वर्षी फाउंडेशनला मी महाराष्ट्रात 7वा आलो आणि माझा कॉन्फिडन्स जागा झाला की मी एवढ्या मुलांच्यात 7वा येऊ शकतो. आणि तो कॉन्फिडन्समुळे मी आणखीन मेहनत घेतली आणि सतत कॉलेजमध्ये 4 वर्ष, नंतरचे 4 वर्ष, फाउंडेशनचे 1 वर्ष, नंतरचे 4 वर्ष, प्रत्येक वर्षी फर्स्ट नंबर मिळवलेला आहे. आणि लास्ट इयरला फर्स्ट क्लास फर्स्ट म्हणून बाहेर पडलोय. बाहेर पडल्यानंतर एव्हरेस्ट ॲडव्हर्टायझिंग एजन्सी, जे मुंबईतल्या टॉप 10 एजन्सीज आहेत, त्या एजन्सीतल्या एव्हरेस्टकडनं मला वॅकन्सी आली, कॉल आला आणि मी तिथे जॉईन झालो. तर तिथं 6 वर्ष मी काम केलं. 6 वर्षात मी खूप अनुभव घेतला आणि माझी पोस्ट, चित्रकारांची एक वेगळी पोस्ट असते इलस्ट्रेटर म्हणून, त्याचं काम आहे चित्र काढणं. जाहिरात क्षेत्रात जाहिराती तुम्ही बघता, पण जाहिरातीत काही टायपोग्राफी असते, काही क्रिएटिव्ह आयडिया असतात, काही वेळा फोटोग्राफी पण असते. पण जिथं चित्र असतात त्या चित्रांसाठी कोणतरी स्पेशल माणूस असा त्यांना पाहिजे असतो आणि ती पोस्ट असते ती इलस्ट्रेटर म्हणून पोस्ट त्या एजन्सीत ऑलरेडी असते आणि त्या पोस्टवर मी जॉईन झालो. बराच वेळ जायचा, त्यामुळे मी ॲडव्हर्टायझिंग चित्रांकडे खूप दूर गेलो होतो माझ्या छंदापासून. पण लॉकडाऊनमध्ये पण पुन्हा असं मला असं वाटतं की वेळ भरपूर मिळाला आणि मी पुन्हा डायव्हर्ट झालो आणि आज मी छंद म्हणून ही कला जोपासतोय. त्यातून उत्पन्न म्हणून नव्हे, तर मला जे आवडतं, मला जे नेचरमध्ये जाऊन कधी आउटडोअरला जाऊन काम करतो, कधी टेबलवर बसून काम करतो. पण पूर्वीची कामं आणि आताच्या कामात एवढाच फरक आहे की पूर्वीची कामं मला ऑर्डर प्रमाणे करायला लागायची, एखाद्या कंपनीची ऑर्डर त्यांच्या रिक्वायरमेंट प्रमाणे काम करायचं. आणि आता मी मला जे वाटतं तो आनंद मी घेतोय आणि मला असं वाटतं की हा आनंद मला या पैशापेक्षा खूप मोलाचा आहे आणि मला या वातावरणात निसर्गात राहून हे करायला मिळतंय हे खरोखर भाग्य आहे.